राम राम शेतकरी मित्रांनो, पाहुयात पुणे गुलटेकडी येथील आजचे म्हणजे दिनांक 26 जून 2024चे कांदा बाजार भाव. चला तर मित्रांनो, जाणून घेऊयात पुणे गुलटेकडी ते आज कांदा भावाची आवकेची परिस्थिती नेमकी कशी आहे. मागील बाजाराच्या तुलनेमध्ये पुणे गुलटेकडी ते आज कांद्याच्या भावामध्ये काही बदल आहेत का, सविस्तरपणे याची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यासाठी मित्रांनो व्हिडिओ संपूर्ण पहा. तर मित्रांनो, आज पुणे गुलटेकडी ते 40पेक्षा जास्त कांदा गाड्यांची आवक ही दाखल झालेली आहे. आवक कालच्या तुलनेमध्ये आज थोडीशी कमी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज सुपर कलर डबल पत्ती असलेल्या उन्हाळी कांद्याच्या 1-2 लॉटला 3100 रुपयापासून 3200 रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव आज पुणे गुलटेकडी ते निघाले आहेत. त्या खालोखाल मोठे साईज कांदे 3000 रुपयापासून 3100 रुपये क्विंटलपर्यंत आज विकले आहेत. मोकल साईज कांदे 2800 ते 2900 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर मीडियम कांदा 2700 ते 2800 रुपये क्विंटलपर्यंत आज विकला आहे. गोल्टा गोल्टी 1600 रुपयापासून 2500 रुपये क्विंटलपर्यंत विकले. तर जोडबादला 1300 ते 1800 रुपये क्विंटलपर्यंत आज पुणे गुलटेकडी ते विकलेला आहे. मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते आज आवक कमी आहे, विक्री बरी आहे. तर मित्रांनो, पुणे गुलटेकडी ते कालच्या बाजारभावाच्या तुलनेमध्ये क्विंटल मागे 100 रुपयांची सुधारणा बाजारभावामध्ये आज झालेली आहे. तर धन्यवाद मित्रांनो, आपण माझा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा.